कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. ठाकरे गटाचे रवींद्र डोळस यांचा कमबॅक. रवींद्र डोळस यांच्या हकलपट्टीचे आदेश मागे. श्री क्षेत्र परशुराम येथील प्रलंबित कामांसाठी वाढीव निधी, विश्वस्तांनी घेतली उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट. मुंबई गोवा महामार्गावर कणकवलीजवळ अपघात, अपघातात दुचाकीवरील मुलाचा मृत्यू. आणि नवी मुंबई पोलिसांची धडक कारवाई, आफ्रिकन नागरिकांकडून एक कोटींचे अंमली पदार्थ जप्त, तर तीन आफ्रिकन नागरिक गजाआड. पाहुयात सविस्तर वृत्त. uddhav thackeray ंच्या शिवसेनेतील रवींद्र डोळस यांच्याबद्दलची एक update समोर आली आहे. काही दिवसांपूर्वी रवींद्र डोळस यांच्या हकलपट्टीचे आदेश देण्यात आले होते, मात्र हा निर्णय आता मागे घेण्यात आला. पक्षविरोधी कारवायांचा ठपका ठेवत झालेली कारवाई. विनायक राऊतांच्या सहीनं हकलपट्टीचे आदेश मागे घेण्यात आले आहेत. त्यामुळे आता पुन्हा ते ठाकरे गटाचे जिल्हा समन्वयक म्हणून काम करणार आहेत. दरम्यान समोर आलेल्या माहितीनुसार गैरसमजुतीतून हे आदेश देण्यात आले आहेत. मात्र जारी केलेल्या नवीन पत्रकातून रवींद्र डोळस यांच्यावर केलेली कारवाई मागे घेण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. चिपळूण तालुक्यातील श्री क्षेत्र परशुराम येथील देवस्थान ट्रस्टच्या वतीने जिल्हा नियोजनमधून सुरू असलेल्या प्रलंबित कामांबाबत विश्वस्तांनी बुधवारी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. प्रलंबित कामांसाठी जिल्हा नियोजनमधून अजित पवार यांनी दोन कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचा वाढीव निधी मंजूर केला. नामदार अजित पवार यांच्या कामाचा धडाका, तत्परता, प्रशासनावरील वचक याचा अनुभव भगवान श्री परशुराम देवस्थानच्या ट्रस्टने घेतला आहे. श्री क्षेत्र परशुराम येथे सुरू असलेली जिल्हा नियोजनमधील काही कामे प्रलंबित आहेत. सांस्कृतिक भवन बांधून तयार आहे, मात्र अंतर्गत इतर कामे गेल्या दोन तीन वर्षांपासून रखडली आहेत. आमदार शेखर निकम, देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट जीवन रेळेकर, विश्वस्त उद्योजक राजीव जोशी, विश्वस्त डॉक्टर प्रशांत पटवर्धन, व्यवस्थापक शंकर कानडे, तांत्रिक सल्लागार रामचंद्र वडके, ॲडव्होकेट प्रथमेश रेळेकर यांनी मुंबई येथे मंत्रालयात जाऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली.
रायगड जिल्ह्यातील महाड शहरातील विविध भागात अनेक प्राचीन तळी आहेत. त्यातील चवदार तळे जागतिक नकाशावर आहे. गांधारी नाका परिसरात महाड शहरात प्रवेश करणाऱ्या मुख्य रस्त्यालगत हापूस तळे आहे. महाड हे बौद्धकालीन व्यापारी शहर म्हणून ओळखलं जातं. व्यापारी केंद्र म्हणून महाडची ओळख बनली आहे. जवळच असलेल्या बंदरावर शिवकाला आधीपासून मोठी गलबती येत होती. हबशी लोक महाडमध्ये येऊन या तळ्यात अंघोळ करत होते, म्हणून या तळ्याचे नाव हबस तळे असे पडले आणि कालांतराने हबस तळ्याला हापूस तळे म्हणून महाडमध्ये ओळखले जाऊ लागले. हापूस तळे हे काळाच्या ओघात बुजले गेले तर तळ्यात रानटी व वनस्पती देखील उगवल्या होत्या. दुसरीकडे तळे अनेक वर्ष दुर्लक्षित होते. आता या तळ्याचा विकास नगरपालिकेने हाती घेतल्याने गांधारी नाका परिसर देखील सुशोभित होण्यास मदत होणार आहे. चवदार तळे आणि रायगडकडे येणाऱ्या पर्यटकांसाठी या ठिकाणाचा उपयोग होणार असल्याची माहिती महाड नगरपालिकेचे अभियंता प्रवीण कदम यांनी दिली आहे. हापूस तलाव सुंदर दिसणार असल्याने महाडमधील नागरिकांमधून देखील समाधान व्यक्त होत आहे.
नगर परिषद हद्दीतलं जे हापूस तलाव आहे ते दोन फेजमध्ये डेव्हलप कर करतो आपण. पहिल्या फेजसाठी दोन कोटी रुपये हे वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून आणि नंतरचे दुसऱ्या फेजमधले दोन कोटी रुपये हे केंद्र शासनाच्या अमृत दोन योजनेअंतर्गत आहे. तर पहिल्या फेज आणि दुसरा फेज मिळून असं आपण तलावातील गाळ काढून पाणी उपसून तो साफ करणार. नंतर जे आजूबाजूच्या रहिवासी इमारती आहेत त्या रहिवासी इमारतीचं सांडपाणी हे तलावात जाताना त्या तलाव त्यामुळं खराब होत आहे. त्यामुळे ह्या रहिवासी इमारतीचं जे सांडपाणी ते तलावाच्या सर्व बाजूने गटर बांधून जो रस्त्याला नाला आहे तिथपर्यंत नेणार आणि म्हणजे ते गटर बांधून तिथं सोडलं की ते पाणी तलावात उतरणार नाही आणि तलाव खराब होणार नाही. त्या तलावाला आपण जर का R C C retaining wall घेतले, R C C retaining wall पूर्ण तलावाला बांधली तर ते पाणी खराब होतं, म्हणून त्या पाण्याचा नैसर्गिक जमिनीशी संबंध यावा म्हणून गॅबियन वॉल्स घेतल्यात आपण दगडाच्या. त्या वन टेंडरला आपण एक कारंजसुद्धा घेतलेला आणि अशा प्रकारे आपण हे चार करोड रुपयामध्ये हा प्रोजेक्ट बांधणार आहोत आणि नागरिकांसाठी, महाडच्या नागरिकांसाठी खुला करणार आहोत, जेणेकरून महाड शहराच्या सौंदर्यात भर पडेल अशा पद्धतीने त्याचं डेव्हलपमेंट करणार आहोत. आणि
निश्चितपणे चांगली बाब आहे, कारण का महाड शहरामध्ये तसे काही तलाव आहेत, त्याच्यामधलंच एक हे हापूस तलाव आणि त्या तलावाचं सुशोभीकरण या ठिकाणी होत आहे.
साहेबांच्या आहे, पाच मिनिटात बाहेर पडतो.
खरं तर स्थानिक म्हणून आम्हाला अतिशय आनंद होतोय, कारण का बरेच वर्ष तो तलाव दुर्लक्षित होता आणि या निमित्ताने नगरपालिकेच्या माध्यमातून सन्माननीय मंत्री महोदय भरतशेठ गोगावले यांनी महाड शहरातले सगळेच तलाव या ठिकाणी सुशोभीकरण करण्याकरता मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आणि त्यामधला हा चार कोटी रुपयाचा निधी जो आज ह्या हापूस तलावाला दिलेला आहे.
अ, पालिकेकडनं या ठिकाणी अ, या ठिकाणचे इंजिनियर्स असतील, सी ओ साहेब असतील आणि संबंधित ठेकेदार असतील, सतत सातत्याने अ, पालिकेचे सर्व इंजिनियर्स त्यावर लक्ष ठेवून आहेत. त्यांनी कामाचा कालावधी देखील त्यांना निश्चित करून दिलेला आहे आणि चांगल्या दर्जाचं काम या ठिकाणी निश्चितपणे होईल अशी मला देखील खात्री आहे.
मुंबई गोवा महामार्गावर ट्रक आणि एका दुचाकीमध्ये भीषण अपघात झाला. यात दुचाकीवरील मुलाचा मृत्यू झाला तर एक महिला गंभीर जखमी झाली आहे. हा अपघात कणकवलीजवळ असलेल्या गड नदी नजीकच्या धोकादायक वळणावर झाला आहे. अपघातात दुचाकीवरील मुलाचा मृत्यू झाल्यानंतर स्थानिक नागरिक संतप्त झाले. मोठ्या संख्येनं ग्रामस्थ रस्त्यावर उतरल्याने महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. अपघातानंतर रास्ता रोको करणाऱ्या नागरिकांनी आपल्या मागण्या प्रशासनासमोर ठेवल्या. त्या मागण्यांबाबत प्रशासन स्तरावर निर्णय घेऊन मान्य करू असा शब्द पोलिसांनी दिला. त्यानंतर महामार्ग मोकळा करण्यात आला असून वाहतूक पूर्ववत करण्यात आली आहे. नवी मुंबई गुन्हे शाखा पोलिसांनी गुरुवारी पहाटे अकरा ठिकाणी छापे मारून एक कोटी दहा लाखांचे अंमली पदार्थ जप्त केले. या प्रकरणी तिघा आफ्रिकन नागरिकांना अटक करण्यात आलं असून त्यात दोन पुरुष आणि एक महिला आहे. त्याशिवाय बेकायदेशीर वास्तव्य करणारे अकरा जण पोलिसांच्या हाती लागले असून त्यांना देश सोडण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. ड्रग्ज विरोधी मोहिमेअंतर्गत उलवेत कोम्बिंग ऑपरेशन राबवून पोलिसांनी ही कारवाई केली आहे. नवी मुंबईत ड्रग्ज विरोधी अभियान प्रभावीपणे सुरू आहे. त्याच अनुषंगाने पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, अपर आयुक्त दीपक साकोरे आदींच्या नेतृत्वाखाली उलवे परिसरातील आफ्रिकन व्यक्तींच्या हालचालींवर अंमली पदार्थ विरोधी पथकाकडून पाळत ठेवण्यात आली होती. त्यातून सहाय्यक आयुक्त भाऊसाहेब ढोले यांनी वरिष्ठ निरीक्षक संदीप निगडे यांच्या माध्यमातून गुरुवारी पहाटे परिसरात कोम्बिंग ऑपरेशन राबवले होते. अहिल्यादेवी सामाजिक आणि शैक्षणिक विकास ट्रस्टच्या वतीने सातारा जिल्ह्यातील कराडमधील बेलवडे हवेली येथील गरीब कुटुंबातील चार मुलींना शिक्षणासाठी आर्थिक मदत करण्यात आली आहे. शिवानी दडस, साक्षी दडस, वैष्णवी कचरे, साक्षी कोकरे या उच्च शिक्षण घेत असलेल्या चार मुलींना प्रत्येकी पाच हजार रुपयांचा धनादेश देऊन आर्थिक मदत करण्यात आली आहे. या चारही मुलींच्या पुढील शिक्षणासाठी आर्थिक मदत करण्याचे आश्वासन ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे यांनी दिलं होतं. यावेळी ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे कराड तालुका अध्यक्ष सतीश थोरात, सामाजिक कार्यकर्ते तानाजी कचरे, युवराज कचरे, जगन्नाथ कोकरे, सुनील कोकरे उपस्थित होते.
रोहेकरांना गेली त्रेचाळीस वर्षे वैद्यकीय सेवा देणाऱ्या प्रख्यात अमृता परिचारिणी हॉस्पिटलचे ज्येष्ठ आणि निष्णात सर्जन डॉक्टर निशित ध्रुव यांचे बुधवारी रात्री मुंबई येथे दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाच्या वृत्ताने तालुक्यात सर्वत्र शोककळा पसरली आहे. बुधवारी रात्रीपासूनच नागरिकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून हळहळ व्यक्त केली आहे. सकाळी त्यांचे पार्थिव रोह्यात आणल्यावर त्यांच्या हॉस्पिटल येथील निवासस्थानी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह मोठ्या संख्येनं नागरिकांनी आपल्या आवडत्या डॉक्टरांना शेवटचे पाहण्यासाठी गर्दी केली होती. अंत्ययात्रेमध्ये मोठ्या संख्येनं रोहेकरांनी सहभाग घेत डॉक्टर ध्रुव यांना साश्रू नयनांनी निरोप दिला. डॉक्टर ध्रुव हे वरसे येथील त्यांच्या घरात स्टुलावरून खाली पडल्यानं त्यांच्या डोक्याला मोठी दुखापत झाली. त्यांना त्वरित डॉक्टर जाधव नर्सिंग होम येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. डोक्याला फार मोठा मार लागल्यानं रक्तस्राव होत असल्याने ते बेशुद्ध झाले. त्यांना पुढील उपचारार्थ तातडीने मुंबई येथील भाटिया हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, परंतु बुधवारी रात्री मुंबई येथे उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. मृत्यूसमयी त्यांचे वय सत्तर वर्षांचे होते. त्यांच्या निधनाची बातमी समजताच नागरिकांना दुःख अनावर झाले. तालुक्यात सर्वत्र शोककळा पसरली. त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी डॉक्टर पूर्वी ध्रुव व सुपुत्र डॉक्टर अभिलाष ध्रुव, सून नातवंड याचा परिवार आहे. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई संलग्न पेण पत्रकार संघाच्या वतीने रायगड जिल्ह्याच्या सर्व पत्रकार बांधवांसाठी पेण नगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर एक दिवसीय क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. या अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात कोणते गालबोट न लागता हे सामने पार पडले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ रोहा आणि गोरेगाव प्रेस क्लब यांच्यात रंगतदार झालेल्या अंतिम सामन्यात गोरेगाव संघाच्या खेळाडूंनी षटकार लगावल्यानं महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या क्रिकेट सामन्यातील प्रथम क्रमांकावर आपले नाव कोरले. द्वितीय क्रमांक रोहा संघ, तृतीय क्रमांक अलिबाग तर चतुर्थ क्रमांक तीन संघाने पटकावला. या सामन्यातील मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी रोहा संघातील आशिष मोरे ठरला. त्याला होम थिएटर देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. उत्कृष्ट फलंदाज पेण संघाचा मंथन पाटील, उत्कृष्ट गोलंदाज गोरेगाव संघाचा आदिनाथ आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षक गोरेगाव संघाचा प्रणित यांना चषक देऊन गौरवण्यात आले. रायगड जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती संजय जांभळे आणि बाफना ज्वेलर्सचे विशाल बाफना यांच्या हस्ते विजयी संघांना बक्षीस आणि पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. सकाळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, कोकण विभागीय अध्यक्ष शैलेश पालकर, रायगड जिल्हाध्यक्ष राकेश खराडे, समीर बारे, पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल, ॲडव्होकेट मंगेश नेने आदी उपस्थित होते.
खरं तर पत्रकारांचं पत्रकारांकडे बघण्याचं दृष्टिकोन लोकांचं वेगळं आहे, कारण जांभेकर शास्त्री जे पत्रकार होऊन गेले आणि त्यांची जी पत्रकारिता होती ते आता खऱ्या अर्थाने पत्रकारिता बघता येत नाही. पत्रकारांचं आता पेन बोथड झालेत आणि म्हणून मी नेहमी पत्रकारांना पाठिंबा देत असतो की तुमचा पेन बोथड होता कामा नव्हे, तुमचा पेन अगदी शाईने चांगल्या प्रकारे द्यायला शिकायला पाहिजे. काय होते की जेव्हा जेव्हा प्रत्येक वेळेस निवडणूक लागते तेव्हा येणारा जो उभा राहणारा पुढारी असतो त्याचं बघण्याचं खऱ्या अर्थाने मी जवळून यांना बघितलेलं, जवळजवळ मी बत्तीस वर्ष राजकारण करतो, समाजकारण करतो, परंतु त्यांना पत्रकार दिसले की त्यांच्या अंगावर काटा उभा राहतो, पण तो कशामुळे राहतो ते त्या पत्रकारांना त्या पुढाऱ्यालाच माहिती. पण ज्या वेळेस आम्ही सांगतो पत्रकार असा असा हा प्रश्न जनतेच्या गांभीर्याचा विषय आहे, तेव्हा जातीने हे पत्रकार कुणाचंही न ऐकता प्रामाणिक त्यांची पेन्सिल ते चालवत असतात आणि समाजाला वाचा फोडत असतात. म्हणून या पत्रकारांना जेव्हा जेव्हा मी सांगतो की जेव्हा जेव्हा तुमच्या अडचण असेल तेव्हा तेव्हा मला बोलवा, मी तुमच्यासाठी हजर राहणार आहे. आमचे काही पत्रकार अलिबागचे माझे मित्र आहेत, प्रफुल्लला मी बघितला, त्याच्यानंतर भारत गोरेगावकर आहे, हे खऱ्या अर्थाने मानणारे आहेत की आपण एकदा फोन केलं, भारत असा असा विषय आहे की भारत गोरेगावला असो मुंबईला असो तो कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथे हजर राहणार आणि जनतेच्या प्रश्नांना तो वाचा देणार. आणि त्याच्या म्हणूनच त्याच्यामुळं या पत्रांच्या बरोबर राहायला काही हरकत नाही आहे. मी प्रत्येक प्रतिनिधीला, पुढाऱ्यांना आणि समाजाला सांगतो की पत्रकार हा चौथा स्तंभ आहे, त्यांना तुम्ही सोडू नका, त्यांना प्रेमाने जवळ करा, नक्कीच तुमच्या प्रत्येक प्रश्नाची वाचा ते फोडतील. एवढंच मी या जनतेला आणि या पत्रांना सांगतो.
रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग शहरातील क्रीडाभुवन मैदानावर कुबेर इलेव्हन आयोजित माजी आमदार मधुशेठ ठाकूर यांच्या स्मरणार्थ मधुशेठ ठाकूर स्मृती चषक दोन हजार पंचवीस भव्य नाईट टेनिस क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या ओव्हरआर्म्स क्रिकेट स्पर्धेमध्ये शनिवारी आठ आणि नऊ फेब्रुवारी रोजी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत अंतिम सामना किहीम सरपंच पिंट्या गायकवाड पुरस्कृत राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज क्रीडा मंडळ किहीम आणि आरिफ इलेव्हन या दोन दिग्गज संघांमध्ये झाला. यावेळी झालेल्या अतितटीच्या सामन्यात आरिफ इलेव्हन संघानं प्रथम क्रमांक पटकावला, तर किहीम संघ हा द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. या स्पर्धेत उत्कृष्ट गोलंदाज म्हणून शुभम म्हात्रे तर उत्कृष्ट फलंदाज म्हणून पप्या पाटील यांना सन्मानित करण्यात आले. तसेच मालिकावीर म्हणून आयुब शेख यांना आकर्षक पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. सर्व विजयी संघांना आणि उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते अमीर ठाकूर व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते रोख पारितोषिक आणि आकर्षक चषके देऊन गौरवण्यात आले.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.